छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा हा चित्रपट रिलीज झाला. बॉक्स ऑफिसवर चित्रपटाने धुमाकूळ घातला, पण त्यानंतर मुघल बादशाह औरंगजेब याची कबर उखडून टाकण्याच्या मागणीने जोर धरला. राजकीय स्तरातून सुद्धा वेगवेगळ्या नेत्यांच्या यावर प्रतिक्रिया आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही कबर काढून टाकावी, आम्ही पण त्याच मताचे आहोत असं मत मांडलं. दुसरीकडे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने सुद्धा हीच मागणी लावून धरली. नुकतंच नागपूरमध्ये याच मागणीमुळे वातावरण सुद्धा पेटलंय. पण ही कबर काढून टाकणं खरंच शक्य आहे का? त्यासाठी कायदेशीररित्या काय करावं लागेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. खुलताबादला असलेली औरंगजेबाची कबर ही हटवणं शक्य आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण ही संपत्ती भारतीय पुरातत्व खातं आणि वक्फ बोर्डाची आहे, म्हणजेच यावर राज्य सरकारचा ताबा नाहीये. म्हणूनच राज्य सरकारला या कबरीला हटवण्यासाठी अनेक कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागणार आहे. अकरा डिसेंबर एकोणीसशे एकावन्न ला गॅजेट नोटिफिकेशन जाहीर करून भारत सरकारने छत्रपती संभाजीनगर मधल्या खुलताबादच्या औरंगजेबच्या कबरीला A M A S R A एकोणीसशे एकावन्न अनुसार संरक्षित स्मारक घोषित केलं होतं. आणि याच कायद्यानुसार एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये संशोधनानंतर राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांच्या यादीत तिला समाविष्ट करण्यात आलं होतं. प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ आणि अवशेष अधिनियमाच्या कलम एकोणीस नुसार कोणतीही संरक्षित स्मारक पाडणं, काढून टाकणं किंवा त्याचं नुकसान करणं बेकायदेशीर आहे आणि जर कोणी असं केल्यास त्याच्यावर कलम तीस अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाते, ज्यामध्ये जास्तीत जास्त दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत जोपर्यंत कबरला ए एस I कडून संरक्षित केलं जातं तोपर्यंत महाराष्ट्र सरकार औरंगजेबाची कबर कायदेशीररित्या हटवू शकत नाही. पण त्याच A M A S R A नुसार त्या अंतर्गत औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मिळतं, त्याचं पस्तीस मध्ये तरतूद करण्यात आली आहे. जर सरकारला असं वाटलं की या ऐतिहासिक स्थळाने आपल्या राष्ट्रीय वारसा जपला नसेल तर सरकार अगदी कोणत्याही संरक्षित स्थळाला त्यातून मुक्त करू शकतं. ए एस I नियमांमध्ये भारतीय पुरातत्व खात्याने संरक्षित कोणत्याही स्मारकाचं संरक्षण हटवण्यासाठी राज्य सरकार स्मारकाच्या संवर्धनासाठी जबाबदार असलेल्या ए एस आयच्या मंडळाने किंवा इतर कोणत्याही सरकारी संस्थेने A M A S R A कायद्याच्या अंतर्गत पस्तीस नुसार ए एस I किंवा सरकारला त्याच्या नावाने स्मारक जे पुरातत्व खात्याच्या संवर्धन यादीत आहे ते संवर्धन यादीतून काढून टाकण्यात यावं असा प्रस्ताव पुरातत्व खात्याला किंवा सरकारला द्यावा लागेल.
औरंगजेबाच्या कबरीसंदर्भात महाराष्ट्र सरकारने स्पष्ट आपलं मत व्यक्त केलंय की ही कबर काढून टाकावी म्हणून महाराष्ट्र सरकारला ए एस I किंवा सांस्कृतिक मंत्रालयाच्या नावावर या कबरीला संरक्षित स्मारकाच्या यादीतून काढून टाकण्याचं प्रपोजल लागणार आहे. राज्य सरकारकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर एकतर केंद्र सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय कलम पस्तीस अन्वये राजपत्र अधिसूचना जारी करून संरक्षित स्मारकाच्या यादीतून औरंगजेबाची कबर काढून टाकू शकते किंवा पुरातत्व इतिहास आणि इतर बाबींच्या तज्ज्ञांची समिती स्थापन करून त्यांच्या अहवालाच्या आधारे निर्णय घेऊ शकते. स्वतंत्र भारतात A M A S R A एकोणीसशे एकावन्न कायदा लागू झाल्यापासून एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत एकशे सत्तर स्मारक संवर्धन यादीतून काढून टाकण्यात आली आहे. परंतु शेवटची वेळ सत्तेचाळीस वर्षापूर्वी म्हणजेच एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये स्मारक हटवण्यात आली होती. एवढंच नाही तर दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने आपल्या अहवालात ए एस I ला राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांची यादी पुन्हा तयार करण्याचा आणि संवर्धन आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या यादीतून अठरा हरवलेली स्मारकं काढून टाकण्याचा सल्ला दिला होता, ज्याला दोन वर्षानंतरही ए एस I किंवा सांस्कृतिक मंत्रालयाने हटवलेलं नाही. आता औरंगजेबची कबर ही देखील एक राजकीय बाब असल्यामुळे आणि राज्य सरकारने केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय किंवा भारतीय पुरातत्व विभाग जर संरक्षित यादीतून कबर काढून टाकण्याचा प्रस्ताव दिल्यास आणि त्याची अंमलबजावणी केल्यानंतर सांस्कृतिक मंत्रालय किंवा भारतीय पुरातत्व खातं एक राजपत्र अधिसूचना जारी करून औरंगजेबाची कबर संरक्षित स्मारकाच्या यादीतून काढून टाकते. तरीही A M A S R A च्या कलम पस्तीस नुसार महाराष्ट्र सरकारला ही कबर कायदेशीररित्या काढणं शक्य नाहीये. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथे असलेली औरंगजेबची कबर ही एकोणीसशे एक्कावन्न पासून प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ आणि अवशेष कायद्याअंतर्गत संरक्षित स्मारक आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून महाराष्ट्र वक्फ बोर्डाने वक्फ मालमत्ता म्हणून सुद्धा ही कबर घोषित केली होती. अशा परिस्थितीत जिथे औरंगजेबाच्या थडग्यावर वक्फ बोर्ड आणि भारतीय पुरातत्व खात्याची दुहेरी मालकी आहे, तिथे जर औरंगजेबची कबर पुरातत्व खात्याने संरक्षित यादीतून काढून टाकली तर औरंगजेबाची या कबरीचं संपूर्ण नियंत्रण हे साहजिकच वक्फ बोर्डाकडे येईल आणि वक्फ कायद्याच्या कलम एकावन्न ए आणि एकशे चार ए नुसार महाराष्ट्र सरकार औरंगजेबची कबर काढून टाकू शकत नाही. अशा स्थितीत औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करण्यासाठी मकबऱ्याच्या जमिनीची मालकी महाराष्ट्र सरकारकडे असली पाहिजे आणि ही मालकी घेण्यासाठी दोन मार्ग आहेत. एकतर वक्फ कायद्याच्या कलम एकावन्न अन्वये महाराष्ट्र सरकारला वक्फ बोर्डाच्या दोन तृतीयांश सदस्यांच्या मान्यतेने औरंगजेबची कबर ताब्यात घ्यावी लागेल, नाहीतर मग वक्फ न्यायाधिकरण याचिका दाखल करून हे सिद्ध करावं लागेल की औरंगजेबची कबर ही वक्फ मालमत्ता नसून ती सरकारी मालमत्ता आहे किंवा सरकारी जमिनीवर कब्जा करून मकबरा बांधण्यात आल्याचं सिद्ध करावं लागेल.
अशा परिस्थितीत औरंगजेबची कबर कायदेशीररित्या हटवण्यात किंवा नष्ट करण्यात महाराष्ट्र सरकारसमोर अनेक कायदेशीर अडथळे असल्याचं स्पष्ट झालंय. आता वक्फ बोर्ड म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये. तर वक्फ हा एक अरबी शब्द आहे आणि या शब्दाचा अर्थ होतो अल्लाहच्या नावाने अर्पण केलेली वस्तू किंवा दान देणगीसाठी दिलेला पैसा. यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश असतो. कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्याची संपत्ती वक्फला दान करू शकतो. कोणतीही मालमत्ता वक्फ घोषित केल्यानंतर ती अहस्तांतरणीय होते. वक्फ बोर्ड हे वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करतं. ही एक कायदेशीर संस्था आहे. प्रत्येक राज्यात वक्फ बोर्ड आहे. वक्फ बोर्डमध्ये मालमत्तांची नोंदणी करणं बंधनकारक आहे. हे बोर्ड मालमत्तांची नोंदणी, व्यवस्थापन आणि संवर्धन करतं. राज्यांमध्ये बोर्डाचं नेतृत्व त्याचे अध्यक्ष करतात. देशात शिया किंवा सुन्नी असे दोन प्रकारचे वक्फ बोर्ड आहेत. वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याव्यतिरिक्त बोर्ड वक्फमध्ये मिळालेल्या देणग्यांमधून शैक्षणिक संस्था, मशिदी, दफनभूमी आणि रात्र निवाऱ्यांचं बांधकाम आणि देखरेख करते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.